वाघेश्वर मंदिर शिळीम, पवना धरणाच्या पाणीसाठ्यामध्ये असलेले हे मंदिर उन्हाळ्याच्या काही कालावधीमध्ये ज्यावेळेस पाणीसाठा कमी होतो त्यावेळेस हे पाण्याबाहेर येते आणि दर्शनासाठी खुले होते. हे मंदिर आज आपण बघत आहोत. हा पवना धरणाचा पाणीसाठा आणि हा तुंगगड आहे आणि इकडे बाजूला मोरगिरी आहे आणि इकडे लोणावळ्याचा परिसर आहे. इथून गाड्या इथपर्यंत येऊ शकतात पार्किंगमध्ये. हा कच्चा तात्पुरता रस्ता असतो. पाणी कमी झाल्यानंतर हा गावकरी तयार करतात मंदिरात येण्यासाठी. गाड्या अगदी थेट येतात. इथून याच्या पलीकडे ताम्हिणी घाट आहे आणि हा पवना धरणाचा जलाशय दिसतो. इकडून आपण पुणे मार्गे येतो. जावण, हाडशी वगैरे इकडचे बाजूला आहेत आणि इथे हा समोर दिसतो हा तिकोनागड आहे. तिकोना गडापासून जावण गाव आहे, तिथून खिंडीतून इकडे येता येतं. पवना धरण आणि पवना धरणाच्या काठावर असलेले हे दोन परत विसापूर आणि लोहगड हे सुद्धा इथून दिसतात. पुण्यापासून साधारणतः दीड तासाच्या प्रवासाने आपण इथे पोहोचू शकतो. पळसनाथ मंदिर, उजनी धरणाचा बॅकवॉटर. पळसदेव या गावापासून इथपर्यंत येण्यासाठी मोफत बोटिंगची सोय आहे. हे मंदिर साधारणतः एप्रिल मे या काळातच आपल्याला बघायला मिळतं, कारण उजनी धरणाच्या जलाशयाची पाण्याची पातळी कमी झाल्यानंतरच हे मंदिरापर्यंत आपण येऊ शकतो. येथे आल्यानंतर आपण पायातले चप्पल शूज काढू नये, कारण की इथे शिंपले खूप धारदार आहेत, मोठ्या प्रमाणात असतात, त्यामुळे पायाला इजा होण्याची शक्यता आहे. परिसरात बऱ्याच पाण्याच्या बाटल्या फेकलेल्या दिसल्यात, त्या कृपया असा कचरा करू नये. सगळा प्लास्टिक जे काय आणलं असेल सोबत आणलं सोबत घेऊन जावे. श्री कांब्रेश्र्वर मंदिर भाटघर धरणाच्या येसाजी कंक जलाशयात जलमग्न असणारे आणि उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये जलाशयाची पातळी कमी झाल्यावर समोर येणारे हे श्री कांब्रेश्र्वर मंदिर भाटघर धरणाच्या येसाजी कंक जलाशयातील.